नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक नऊ, नरकगतीचे वर्णन. श्री गणेशाय नमः. सनतकुमार व्यासांना म्हणाले, हे मुनीश्वर, ज्याप्रमाणे सुवर्णादी धातूंना शुद्ध करण्यासाठी अग्नीमध्ये तापवले जाते, त्याप्रमाणे पापी लोकांना त्यांच्या पापांचा नाश व्हावा म्हणून त्यांच्या कर्मानुसार वेगवेगळ्या नरकांमध्ये पाठवले जाते. तेथे दुष्कर्मरूपी मळ नाहीसा होईपर्यंत त्यांना अनेक प्रकारच्या यातना दिल्या जातात. त्या यातना कशा स्वरूपाच्या असतात ते सांगतो. यमदूत पाप्यांना हातांना साखळ्या बांधून विशाल वृक्षांच्या फांद्यांवर लटकवतात. त्यांना वेगाने झोके देतात. त्या झोक्यांनी ते मैलोगणती झुलत राहतात. वेग असह्य होऊन थरथर कापतात, चेतनारहित होतात. त्या अधांतरी अवस्थेत त्यांच्या पायांना वजनदार लोखंड बांधले जाते. त्या भाराचा ताण पडून त्यांना अत्यंतिक वेदना होतात. त्यावेळी ते लोक आपल्या दुष्कर्मांचे स्मरण करत निश्चल राहतात. यमाचे दूत त्यांना चारही बाजूंनी अंकुशाने मारतात. तापलेल्या लोखंडी कांबींनी बदडतात. प्रदीप्त निखाऱ्यांनी त्यांच्या सर्वांगावर पुन्हा पुन्हा चटके देतात. त्यांचे सर्व अवयव क्रमाक्रमाने विदीर्ण करतात. त्यांना लोखंडाच्या कढईत घालून शिजवतात. मग किड्यांनी बुजबुजलेल्या विष्ठेच्या, चरबीच्या, रक्ताच्या आणि पुवाच्या विहिरींमध्ये फेकतात. तीक्ष्ण कृमी, लोखंडी चोच असलेले कावळे, कुत्रे, लांडगे आणि व्याघ्रादी हिंस्त्र पशूंसमोर टाकतात. ते त्यांच्या शरीराचे लचके तोडतात. यमदूत त्यांना जळत्या निखाऱ्यांवरच्या ढिगांवर ठेवून माशाप्रमाणे भाजतात. तीक्ष्ण त्रिशूळाने त्यांचे शरीर छिन्न भिन्न करतात. त्यांना तेलाच्या घाण्यात घालून अक्षरशः रगडतात. तापलेल्या उन्हात सुकवतात. तप्त लोखंडी भांड्यांमध्ये घालून भाजतात. छातीवर आणि पायांवर सातत्याने प्रहार करून त्यांची जीभ उकळत्या तेलामध्ये तळतात. अशा प्रकारे पापी मनुष्यांना नरकात घालून शारीरिक पीडा दिल्या जातात. व्यासजी, सर्व नरकांमध्ये दिल्या जाणाऱ्या यातना विचित्र आणि अतिकष्टदायक असतात. तेथे यमदूत पाप्यांच्या मुखात गरम निखारे कोंबून त्यांना मारतात. त्यांच्या अंगावर गरम राख टाकतात. तापलेल्या तांब्याचे चटके देतात. उकळते तेल आणि तूप पाजतात. त्यावेळी चहूकडून बदडून काढतात. कोठे कोठे पाप्यांच्या मुखात विष्ठा, पू आणि कृमी कोंबतात. त्यांना धगधगत्या लोह शाल्मलीला आलिंगन द्यायला लावतात. तापलेल्या मोठमोठ्या हातोड्यांनी त्यांची पाठ सडकून काढतात. करवतींनी त्यांचे अवयव कापतात. मग त्यांचेच मांस त्यांना खायला देतात. त्यांचेच रक्त त्यांना प्यायला लावतात.
ज्यांनी कधीही अन्नदान केले नाही, फक्त स्वतःचेच पोषण केलेले आहे, त्यांना यमदूत मुद्गलाने कुटतात आणि उसाप्रमाणे पिळून काढतात. त्यांना घोर असितालवनात भिरकवतात. तेथे त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे होतात. तीक्ष्ण सुयांनी त्यांचे सर्वांग छिन्न भिन्न होते. त्यांना तापलेल्या त्रिशूळाग्रांवर ठेवले जाते. मोठमोठे क्लेश देत चालवले जाते. त्यावेळी त्यांचे यातना शरीर दुःख सोसत असते, पण ते मरत नाही. निरुच्छ्वास नरकात पाप्यांना श्वासच घेता येत नाही. ते गुदमरतात, तडफडतात. उच्छ्वास नरकात त्यांना तापलेल्या वाळूच्या घरात कोंडून बेदम मारतात. रौरव नरकात त्यांना अनेक बंधनांनी जखडले जाते. ते दुःख असह्य होऊन ते रडतात, आक्रोश करतात. महारौरव नरकातील पीडा कोणीच सहन करू शकत नाही. तेथे डोक्यावर, डोळ्यांवर, मुखावर, हातांवर, पायांवर, गुदद्वारांवर आणि अन्य अवयवांवर मोठ्या हातोड्यांनी असंख्य प्रहार केले जातात. त्यांना तापलेले लोखंडी खिळे ठोकले जातात. तापलेल्या वाळूवर वारंवार फेकतात. कृमींनी भरलेल्या चिखलात ढकलतात. तेथे तो मनुष्य स्वरहीन होऊन रडतो. अतिशय क्रूर कर्मे करणाऱ्या पाप्यांना कुंभीपाक नरकात उकळत्या तेलात तळतात. मग त्यांना अतिदुःखदायक लालाभक्षादी नरकांमध्ये वारंवार ढकलले जाते. पुण्यहीन पापी मनुष्याला महाक्लेशदायक सूचीमुख नरकात घालून मारले जाते. लोहकुंभ नरकात पडलेले दुर्जन हळूहळू श्वास घेत मोठ्या अग्नीत होरपळत असतात. त्यांना दोरखंडाने बांधून शिळांवर आपटतात. मग अंधकूप नरकात फेकतात. तेथे भुंग्यांच्या आणि किड्यांच्या दंशाने त्यांचे सर्वांग विदीर्ण होते. अशा अवस्थेत त्यांना अतितप्त राखेच्या विहिरीत भिरकावतात. महाज्वाल नरकातील पापी दुःखाने रडतात. अग्निज्वालांनी वेढलेल्या अवस्थेत भस्मसात होत इकडे तिकडे धावतात. तेथे त्यांच्या शरीराचे हालहाल करतात. दुष्कर्मांनी जखडले गेलेले पापी या सर्व यातनांना सामोरे जातात. दोरखंडांनी बांधलेल्या आणि चिखलाने माखलेल्या त्या दुष्टांना गोवऱ्यांच्या आणि फोलपटांच्या आगीत चहूकडून भाजले जाते. कठीण शिळांवर तृ तृणांप्रमाणे वारंवार आपटण्यात येते. त्यांना रक्त, मांस, पू आणि अस्थींच्या ढिगाऱ्यावर टाकले जाते. तेथील तीक्ष्ण मुखाने किडे त्यांच्या देहावर तुटून पडतात. काही शरीरात घुसून त्यांना आतून कुरतडतात. अशा प्रकारे स्वदेहाचा नाश होताना पाहून त्यांना अतिशय दुःख होते. तेथे पातकांच्या शरीरावर तप्त वज्रलेप लावण्यात येतात. त्यांना उलटे टांगून अग्नीने तापवतात. अतितप्त लोखंडी गदा त्यांच्या तोंडात कोंबून ती खायला लावतात.
यमदूत त्यांना मुद्गलांनी वारंवार मारतात. हे मुने, अशा प्रकारे दुष्कर्मे करणाऱ्यांना नरकामध्ये भीषण हाल अपेष्टांना सामोरे जावे लागते. असीम यातना भोगाव्या लागतात. अध्याय नववा समाप्त.